भंडारदरा हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील एक सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी मी नोव्हेंबरमध्ये गेलो होतो आणि त्याचा एक व्हिडिओ केलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक मिनिटाचं इंट्रोडक्शन देतो. भंडारदरा हे ठिकाण मुंबईपासून आहे 160 किलोमीटर अंतरावर, पुण्यापासून आहे 166 किलोमीटर अंतरावर आणि नाशिकपासून 70 किलोमीटर अंतरावरती आहे. भंडारदरा हे प्रसिद्ध आहे शुद्ध आणि थंड हवा, हिरवीगार झाडे, अनेक धबधबे आणि धरण असं वेगवेगळ्या ठिकाणांसाठी प्रसिद्ध आहे. 18 मे ते 22 जून या कालावधीमध्ये काजवा महोत्सव साजरा केला जातो. बरेच बरेच ठिकाणी कॅम्पिंग होतं आणि बरेच पर्यटक या ठिकाणी भेट देतात. भंडारदरा येथे जाण्यासाठी योग्य वेळ कोणती, तर जून ते सप्टेंबर हे 4 महिने आहेत. हे भंडारदरा जाण्यासाठी खूप योग्य आहेत. जुलै ते सप्टेंबरमध्ये आपण ह्या ठिकाणी आलो तर आपल्याला हे 6 प्रसिद्ध धबधबे आपण या ठिकाणी बघता येतील. त्याच्यामध्ये पहिला आहे रंधा धबधबा, न्हाणी धबधबा, वसुंधरा धबधबा, नेकलेस धबधबा, रिवर्स धबधबा आणि अमरेला धबधबा असे 6 प्रसिद्ध धबधबे आपण या ठिकाणी येऊन बघू शकतो. सप्टेंबर महिना संपून ऑक्टोबर पण संपून 5 नोव्हेंबरला मी या ठिकाणी माझ्या फॅमिलीबरोबर आलो होतो आणि मी काही जे 5-6 पॉईंट एक्सप्लोर केलेले आहेत ते मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. ते कुठले कुठले पॉईंट आहेत ते मी सुरुवातीला सांगतो. अमृतेश्वर मंदिर, घाटघर डॅम, कोकण कडा, विल्सन डॅम, सांधणदरी आणि कळसुबाई व्ह्यू पॉईंट ही ठिकाणं मी एक्सप्लोअर केलेली आहेत आणि ही सर्व ठिकाणं मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. Let's go, व्हिडिओला सुरुवात करूया. मी माझ्या फॅमिलीसोबत the hosteller Bhandardara या ठिकाणी दुपारच्या जेवणासाठी थांबलो होतो. द होस्टेलरच्या जवळूनच दिसणारा विल्सन डॅमचं दृश्य आपल्याला बघायला मिळेल. मला इथे काही रूम मिळाली नाही. मी सह्याद्री होमस्टे याच ठिकाणी 2 दिवस राहिलो होतो. सह्याद्री होमस्टे येथून सकाळी 6:30 वाजता दिसणाऱ्या विल्सन डॅमचं दृश्य आपण आता बघत आहोत. मुर्शेद गावामध्ये असलेले सह्याद्री होमस्टे या ठिकाणी आम्ही 2 दिवस राहिला होतो. सह्याद्री होमस्टे येथून सकाळचा नाश्ता करून आम्ही प्रवासाला सुरुवात केली घाटघर डॅमच्या दिशेने. वाटेमध्येच प्रवरा नदी अडवून जे धरण बांधलेलं आहे विल्सन डॅम, त्याचा जो प्रवाह आहे तिथे आम्ही वाटेत व्ह्यू पॉईंटच्या इथे थांबलेलो आहोत.
मस्त मस्त. चला चला, बस, सोडा सोडा, जाऊ दे त्यांना, जाऊ दे त्यांना. बस, तू जाऊ नकोस आता. राघव, ये.
अशा प्रकारचा व्ह्यू पॉईंट बांधलेला आहे. येथे बघून आपण प्रवरा नदी बघू शकतो. कळसुबाई व्ह्यू पॉईंट, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर. याच ठिकाणाहून आपल्याला कळसुबाई शिखराच्या ट्रेकला जाता येते.
भंडारदऱ्यामध्ये मी आलेलो आहे आणि घाटघर डॅम आहे, तो आपण आता बघूया कसा आहे. घाटघर डॅम माझ्या मागेच आहे.
घाटघर या ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यात 5000 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडतो. या ठिकाणी नगर जिल्ह्याची हद्द संपते व ठाणे जिल्ह्याची हद्द सुरू होते. भारतातील पहिलेच 250 मेगावॅट पंप स्टोरेज प्रकारचे जलविद्युत केंद्र येथे आहे. धरणातील पाणी डोंगरात खोदलेल्या बोगद्याने जलविद्युत केंद्रापर्यंत नेले जाते. या पाण्याच्या प्रेशरने टर्बाईन फिरून विद्युत निर्मिती होते. घाटघर जलविद्युत निर्मिती केंद्र 1995ला बांधायला सुरुवात झाली आणि हे विद्युत निर्मिती केंद्र 2008 साली कार्यान्वित झाले. प्रवरा नदीवर बांधलेल्या या धरणाची लांबी आहे 1650 फूट आणि या धरणाची उंची आहे 49 फूट इतकी आहे. घाटघर जलविद्युत प्रकल्प जपानच्या JBIC या वित्त संस्थेच्या आर्थिक मदतीने साकारण्यात आला आहे.
भंडारदरा येथील कोकणकडा व्ह्यू पॉईंटच्या इथे आलेलो आहोत. कसा आहे कोकणकडा व्ह्यू पॉईंट आपण बघूया आता. कोकणकडा व्ह्यू पॉईंट, अशी रेलिंग आहे खूप मोठी, रेलिंगच्या पलीकडे तो व्ह्यू पॉईंट आहे कोकणकडा.
कोकणकडा व्ह्यू पॉईंट येथून पावसाळ्यात दिसणारे सृष्टी सौंदर्य मनोहारी व विलोभनीय असते. कोकणकडा येथून 450 मीटर खोल दरीमध्ये आपल्याला जलविद्युत निर्मिती केंद्र बघायला मिळेल. मगाशी मी जी जलविद्युत निर्मिती केंद्राची माहिती सांगितलेली आहे तेच हे जलविद्युत निर्मिती केंद्र आहे. या धरणावर जो बांधलेला जलविद्युत निर्मिती केंद्र आहे त्याच्या पुढेच आपल्याला पांगारी धबधबा, मारुती धबधबा आणि घाटघर रिव्हर्स धबधबा हे तीन धबधबे बघायला मिळतील. कोकणकडा बघून झाल्यानंतर अलंगगड, मदनगड आणि कुरंगगड या तीन किल्ल्यांवर जाण्याचा रस्ता येथूनच सुरू होतो. त्याचं एक प्रवेशद्वार आपल्याला इथेच बघायला मिळेल. येथून आपण सरळ रोडने अजून 2 किलोमीटर गेल्यानंतर घाटना देवीचं मंदिर आहे. आता आपण देवीचं दर्शन घेऊया आणि येथील व्ह्यू पॉईंट कसा आहे ते बघूया.
भंडारदरा हिल स्टेशनमध्ये मी एक छोटंसं मंदिर आहे, घाटन देवी मंदिर, कोकणकड्याच्या पुढेच. ते मंदिर बघूया आणि आजूबाजूचा परिसर कसा आहे बघूया.
घाटनदेवीजवळील जो व्ह्यू पॉईंट आहे तो खूपच सुंदर आणि अप्रतिम आहे. पावसाळ्यात जर आपण ह्या व्ह्यू पॉईंट बघायला आलो तर असंख्य धबधबे, गार वारा आणि सुंदर असा पाऊस या ठिकाणी आपण अनुभवू शकू. आता आपला याच्या पुढील पॉईंट आहे सांधणदरी. आता आपण सांधणदरी बघायला जाऊया.
सांधणदरीचा रस्ता इथून सुरू होतो. सांधणदरी बघूया आपण आता कशी आहे ती.
साम्रद गावापासून ही दरी बघायचा रस्ता सुरू होतो. आशिया खंडातील ही दुसऱ्या क्रमांकाची मोठी दरी आहे. सांधण दरी 400 फूट खोल व 4 किलोमीटर लांब आहे. सांधण दरी म्हणजे अशी अतिप्राचीन जिओग्राफिकल फॉल्ट लाईन, जमिनीला पडलेली एक मोठी भेग किंवा हिला भौगोलिक प्रस्तरभंग रेषा असे देखील म्हणू शकतो. सांधण व्हॅलीचा ट्रेक करण्यासाठी योग्य काळ आहे एप्रिल व मे हे 2 महिने योग्य आहेत. पावसाळ्यामध्ये भयंकर पाऊस असतो, त्यामुळे हा ट्रेक आपण पावसाळ्यात करू शकत नाही. आता ह्या पुढील ठिकाण आहे रतनवाडी येथील श्री अमृतेश्वर देवस्थान. चला बघूया. मंदिराच्या गेटच्या समोरच फार प्राचीन असे वडाचे खूप भव्य झाड आहे आणि त्याच्या वडाच्या झाडाच्या बाजूला हे मुख्य गेट आहे.
आता आपण बघूया अमृतेश्वर मंदिर. खूप सुंदर आणि प्राचीन मंदिर आहे अमृतेश्वर मंदिर.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील गोंदेश्वर मंदिराप्रमाणे हे सुद्धा स्थापत्यकलेनुसार भूमिज शैलीमध्ये बांधलेले मंदिर आहे. भंडारदरा रतनवाडी येथील अमृतेश्वर मंदिर 1200 वर्ष जुने आहे. गुंतागुंतीचे कोरीवकाम असलेले हे मंदिर 9व्या शतकातील शिलाहार राजवंशाच्या शासकांनी बांधले. हे मंदिर झांज राजाने बांधलेल्या 12 शिवमंदिरांपैकी एक आहे. या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. या मंदिरात असलेले शिवलिंग जून ते डिसेंबर 6 महिने पाण्यात असते व डिसेंबर नंतर हळूहळू हे पाण्याच्या बाहेर येऊन दिसू लागते. आता मी दाखवतोय तुम्हाला, हे बघा. आता आपण अंतराळा या ठिकाणी आलोय आणि गर्भगृह आलेलो आहे. आणि हे बघा, हे शिवलिंग पाण्यामध्ये आहे. मी नोव्हेंबरमध्ये आलोय, 5 नोव्हेंबरला, तरीसुद्धा हे पाण्यात आहे. डिसेंबरमध्ये पण पाण्यातच असतं, नंतर ते हळूहळू पाण्याच्या बाहेर येतं. स्थापत्य योजनेप्रमाणे या मंदिरामध्ये मंडप, अंतराळ व गर्भगृह ही रचना मंदिराच्या पश्चिम दिशेला आहे आणि पूर्व दिशेला वेगळे द्वारमंडप आहे. पश्चिममुखी असलेले हे मंदिर शिवाला समर्पित आहे.
मंदिराच्या खांबांवर रामायण महाभारतातील वेगवेगळ्या घटना, गणपती व सुंदर कोरीव काम केलेले आतमध्ये बरेच खांब आहेत. मूळ छताच्या भग्नावस्थेतील भाग नंतरच्या काळात विरगळ व दगड आणि स्थापत्यकलेतील घटकांनी भरून आलेला दिसून येतो. मंडपाच्या छताची आतील बाजू सुस्थितीत असून इतर भाग नष्ट झाला आहे. मंदिरात स्थापित केलेले शिवलिंग विलक्षण असून त्या खडकात पोकळीमध्ये योनी स्थापित केली आहे, ज्यावर कलशाच्या आकारात तीन दगड एकमेकांवर ठेवले आहेत. पूर्वेकडील बाजूस दोन नंदी आपल्याला बघायला मिळतील, पण दोन्ही नंदीची तोंड पश्चिम दिशेला आहेत. याच मंदिराच्या परिसरातून रतनगड ट्रेकला सुरुवात होते. संपूर्ण मंदिर बघून झालेले आहे. आता आपण मंदिराच्या जवळ असलेली भव्य अशी पुष्करणी बघूया. खूप सुंदर अशी रचना ह्या पुष्करणीची आहे. उतरत्या पायऱ्या केलेल्या आहेत. काठावरून पाण्यात जाण्यासाठी तीन बाजूनी पायऱ्या केलेल्या आहेत ह्या आतमध्ये जाण्यासाठी. आणि आतमध्ये बरेच कोनाडे आहेत. त्या कोनाड्यांमध्ये विष्णू आणि गणपतीच्या मूर्ती बघायला मिळतील आपल्याला. हे बघा, ही सुद्धा विष्णूचीच मूर्त आहे. हे बघा, एक समोरच्या कोनाड्यामध्ये दिसते ती गणपतीची प्राचीन मूर्त आहे आणि त्याच्या बाजूच्या कोनाड्यामध्ये विष्णूची मूर्त आहे. शेषशयनी विष्णू आहे आणि त्याच्या बाजूला द्वारपाल देखील कोरलेले आपल्याला बघायला मिळतील. खूप सुंदर कोरीव काम या पुष्करणीमधील विष्णू आणि गणपतीच्या मूर्तींच्या बाजूला केलेलं आपल्याला बघायला मिळेल. आता आपण रंधा वॉटरफॉल बघायला जाऊया. जाता जाता रस्त्यामध्ये आपल्याला एक व्ह्यू पॉईंट दिसला आहे. तिथे मी गाडी थांबवून व्ह्यू पॉईंट कसा आहे, आर्थर लेक आपल्याला इथून दिसत आहे. खूप सुंदर असा नजारा आहे. आणि अमृतेश्वर मंदिरापासून 22 किलोमीटर अंतरावरती रंधा वॉटरफॉल आहे. रतनगडच्या कुशीत जन्म घेऊन प्रवरा नदी 20 किलोमीटरचा प्रवास करून 50 मीटर खोल दरीत झेपावते. त्याच ठिकाणाला रंधा धबधबा असे म्हणतात. याच ठिकाणी घोरपडा देवीचे सुंदर मंदिर आहे. पावसाळ्यात रंधा धबधबा रौद्र रूप धारण करतो. रंधा धबधब्याच्या कुशीत जवळच कातळापूरचा धबधबा देखील प्रेक्षणीय आहे. याच परिसरात मैंने प्यार किया, प्रेम, कुर्बान, राजू चाचा इत्यादी चित्रपटांचे शूटिंग देखील झाले आहे. डिझेलवर चालणाऱ्या 1 ते 2 बोटी आहेत. आपण इथे बोटिंग देखील करू शकतो आणि हा परिसर बोटीतून बघू शकतो.
अजून एकदा कर हाय. हा बस.
आता मी भंडारदरा येथील आर्थर लेकला बोटिंग करणार आहे आणि भंडारदराविषयी थोडीफार माहिती देखील बोटिंग करता करता सांगणार आहे. भंडारदरा धरणाचे मूळ नाव विल्सन डॅम असून जलाशयाला आर्थर लेक असे नाव आहे. हे धरण प्रवरा नदीवर ब्रिटिशांच्या काळात बांधले आहे. प्रवरा नदीचा उगम रतनगड येथे झाला आहे. भंडारदरा व आजूबाजूच्या परिसरामध्ये कटी पतंग, हिना, राम तेरी गंगा मैली, राजू चाचा आणि देऊळ इत्यादी चित्रपटांचं शूटिंग देखील झाले आहे. प्रवरा नदीवर असलेले हे धरण इंग्रजांच्या काळात बांधले गेलेले आहे. हे धरण इंग्रजांच्या काळात 1910 साली बांधायला सुरुवात झाली व 1926 साली बांधून पूर्ण झाले. भंडारदरा धरण म्हणजेच विल्सन धरण सर्व ऋतूंमध्ये लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. डिझेलवर चालणाऱ्या छोट्या होडीतून आपण राईड करू शकतो. छोट्या होडीची एका फेरीची किंमत आहे 500 रुपये आणि मोठ्या फेरीची किंमत आहे 1250 रुपये इतकी आहे. सदरचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.